गिर नॅशनल पार्कबद्दल माहिती देणाऱ्या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. जर व्हिडिओचा पहिला भाग बघितला नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक नक्की चेक करा. दुसऱ्या safari अखेरपर्यंत आम्हाला मेल lion, फिमेल lion आणि सब ॲडल्ट कब हे सगळं काही बघायला मिळालं होतं. दुसऱ्या सफारीच्या गाईडच्या सांगण्यानुसार आम्ही तिसरी safari गेट एकला केली. गेट एकचा एरिया थोडा मानवी वस्ती, शेती आणि आमराईने भरलेला आहे. आमच्या गाईडच्या सांगण्यानुसार नवाबांनी बक्षीस म्हणून दिलेल्या भरपूर जागा इथे आहेत, त्यामुळेच मुळातल्या डेसिडियस फॉरेस्टमध्ये इथे काही प्रमाणात थोडी हिरवळ दिसते. इतर नॅशनल पार्क्सप्रमाणेच इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात स्पॉटेड डिअर्स आहेत. तसंच वाघ आणि सिंहाचं आवडतं खाद्य म्हणजे सांभर डिअर सुद्धा इथे खूप बघायला मिळाले. तिसऱ्या सफारीला पंधरा वीस मिनटं जंगलात फिरल्यावरती आम्हाला हे दोन मॉटल्ड वूड आऊल बघायला मिळाले. इथे ओरिएंटल हनी बझर्ड सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. ह्या सफारीचं पहिलं lion सायटिंग होतं ह्या मादी आणि सब ॲडल्ट lion कबचं. जिप्सीपासून हे दोघं खूप जवळ बसले होते, त्यामुळे त्यांचे खूप छान फोटोज मिळाले. सिंहाच्या डोळ्याचा रंग, जंगलाशी मिळतं जुळतं अंगावरचा फर, फिमेलला सुद्धा असणारी थोडीशी आयाळ, पायावरचे फिक्कट ठिपके जवळून अगदी खूप छान ऑब्झर्व करता आले. शेवटी आम्ही अशा जागेवर पोचलो जिथे ती छोटीशी पिल्लं होती. बऱ्याच जिप्सीज एकाच वेळेस तिकडे आल्यामुळे सिंहीण पिल्लांना घेऊन जंगलाच्या आत गेली. अगदी काही सेकंद ती पिल्लं आम्हाला बघायला मिळाली, पण त्यांच्या त्या क्यूटनेसमुळे पूर्ण ट्रिपचं सार्थक झाल्यासारखं फिलिंग आलं. सिंहीण गेली त्या डिरेक्शनला जायचा आम्ही प्रयत्न केला, पण ती काही परत दिसली नाही. परतीच्या वाटेवर आम्हाला हा रुडी मुंगूस दिसला. या ट्रिपचा एक फनी पार्ट म्हणजे इथल्या ड्रायव्हर्स आणि गाईडने दाखवले त्यापेक्षा जास्त पक्षी माझा मित्र प्रवीण पिल्लई याने स्पॉट केले, जसं की हा चेंजेबल हॉक ईगल आणि हा क्रेस्टेड सरपंट ईगल.
हा सरपंट ईगल आमच्या जिप्सीच्या अगदी जवळ होता. आता ही आमची चौथी आणि गिरमधली शेवटची safari. जातानाच कळलं होतं की एका वॉटरहोलच्या जवळ ती लहान पिल्लं आहेत, त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही तिकडे पोचलो. पिल्लं जस्ट बाहेर आली होती. त्यांना पाणी पिताना पाहणं, आईबरोबर खेळताना पाहणं ही आमच्या मनात राहिलेली एक खूप सुंदर आठवण आहे. सगळ्यांचं पाणी पिऊन झाल्यावर लायनेस जंगलात परत निघून गेली. थोड्याच वेळाने आतला मेल सिंह थोडा बाहेर आला. मेलची आयाळ, त्याचा चेहरा, हा टोटल फीलच काहीतरी वेगळा होता. त्याच्याजवळून मग सब ॲडल्ट कब्स येताना दिसले. ते बराच वेळ वॉटर होल समोर थांबून पाणी पिऊन खूप खेळत होते. शेवटी ही लायनेस दोन सब ॲडल्ट कब्सला घेऊन पाणी प्यायला आली. बराच वेळ एकाच जागेवर थांबल्यामुळे आमच्या गाईडने सांगितलं की आपण इथून मूव्ह व्हायला हवं, कारण की गिरमध्ये एक गाडी एका जागेवर जास्त वेळ थांबू देत नाहीत. काही जंगलात फिरल्यानंतर जास्त काही सायटिंग नाही झालं, त्यामुळे आम्ही परतण्याचा निर्णय घेतला. अगदी परतताना शेवटी आम्हाला सायटिंग झालं इंडियन स्कॉप्स आऊलचं. ज्या आऊल सायटिंगने ह्या ट्रिपला सुरुवात झाली, शेवटचं सायटिंगसुद्धा त्याच स्पीसीजचं होतं. आता थोडं या ट्रिपबद्दल. माझ्या आणि प्रवीणच्या फॅमिलीची कासनंतरची ही दुसरी ट्रिप. आम्ही वाईल्डबेरी रिसॉर्ट बुक केला होता, जिथलं जेवण आणि स्टे हे खूप छान होतं. प्रवासाचं म्हणायला गेलं तर मुंबई ते राजकोट आम्ही फ्लाईट केलं आणि राजकोटपासून रिसॉर्ट आम्ही कॅब केली होती.
राजकोट ते सासनगीर हे अंतर पाच तासांचं आहे. इथे येताना ही माहिती एक्झॅक्टली आम्हाला नको नव्हती, त्यामुळे प्रवासाचा थोडा त्रास झाला. आमचं रिसॉर्टसुद्धा सिंह गेटपासून तीस पस्तीस मिनटं अंतरावरती होतं, त्यामुळे रोज safari च्या वेळेआधी तीस पस्तीस मिनटं आम्हाला निघावं लागायचं. जर तुम्हाला ऑप्शन असेल तर सिंहगेट जवळचं हॉटेल किंवा रिसॉर्ट निवडा. गिर नॅशनल पार्कमध्ये अजून एक गोष्ट ऑब्झर्व केली, ती म्हणजे Wildlife फोटोग्राफर्सच्या गाड्यांना मिळणारा प्रेफरन्स. प्रत्येक safari मध्ये नॉन फोटोग्राफर्सच्या गाड्यांपुढे आमची जिप्सी जाऊ दिली जात होती. हे एक डेसिडियस फॉरेस्ट आहे, त्यामुळे पानगळ झाल्यानंतर दूरपर्यंतची विजिबिलिटी आपल्याला इथे असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे सिंहांची संख्या खूप जास्त आहे, त्यामुळे प्रत्येक safari ला इथे सिंहाचं ऑलमोस्ट शुअर शॉट सायटिंग होतंच. asiatic lions जंगलात बघायला मिळणाऱ्या जगातल्या एकमेव जागेला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.